नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की एक समाजसेवेतून घडलेला कार्यकर्ता, लोकांच्या मदतीवर निवडून आलेला कार्यकर्ता, जो झिरोतून आपल्या समाजकार्याला सुरुवात करणारा कार्यकर्ता राजकारणात कसा गेला आणि दोन वेळेस नगरसेवक झाला, याच्या पाठीमागं सर्वसामान्य जनतेचं किती प्रेम आहे हे आपल्याला कळतंय. आणि असाच एक कार्यकर्ता आपल्या सोबत आहे की ज्यांचे वाढदिवस करण्यासाठी लाखोंचा खर्च होत आहे, पण तरीसुद्धा लोक जमत नाहीत, कारण पैशाच्या आशावर आणि स्वार्थाच्या आशावर लोक वाढदिवसाला तयार होतात, येतात. माझं काहीतरी काम आहे, त्याच्याकडून स्वार्थ साधायचा आहे म्हणून येतात काही वाढदिवसानिमित्त. पण हे वाढदिवस असं आहे की रस्त्या रस्त्याला, चौका चौकामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, शहरामध्ये माणसं उभा राहिलेले आहेत वाट बघत. असं एक नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाचं नाव आहे पृथ्वीराज चिलवंत. आपल्या समोर आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं आपल्याला आज कसं वाटतंय आणि वाढदिवस कितवा आहे. पृथ्वीराजजी, अडाणी माणसं राजकारणात गेल्यानंतर समाजाचं वाटोळं होत आहे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की जोपर्यंत सुशिक्षित वर्ग राजकारणात जात नाही तोपर्यंत माझ्या समाजाचं भलं होत नाही. आज तुमचे चौका चौकामध्ये लोक वाट बघत बसलेत, नेमकं काय वाटतंय तुम्हाला आजच्या बाबतीमध्ये?
सर्वप्रथम मी आज माझ्या जन्मदिनानिमित्त ज्या काय महत्त्व म्हणजे संघटनांनी त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच हे प्रामुख्याने आहे, मागासवर्गीय निवृत्त कर्मचारी संघटना असेल, राजगीर वधूवर सूचक महामंडळ असेल आणि इतर जे काही युवकांच्या मंडळ आहेत त्या ते जे काही संघटना आहेत, संस्था आहेत, त्या सर्वच संस्था, संघटना आणि जे काही मंडळी आहेत त्या सर्वांनी जे काय माझ्या आपुलकी एक कौटुंबिक माझा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि आपण आता सांगितल्याप्रमाणे की राजकारणात शिक्षित पिढी आली असली पाहिजे, सुशिक्षित पिढी आली पाहिजे. पण माझं असं म्हणणं आहे की बाबासाहेब त्या पद्धतीने म्हणायचे, परंतु बाबासाहेबांचा खरा हेतू असा होता की फक्त सुशिक्षित नाही तर प्रामाणिक, समाजाशी प्रामाणिक असलेली पिढी राजकारणात यायला पाहिजे. तर तशा पद्धतीनं राजकारण जर केलं तर निश्चितच सुरेश सरांनी सांगितल्याप्रमाणे की राजकारणातून म्हणजे सत्तेतून राजकारणातून खऱ्या अर्थानं समाजाचं एक मोठं काम करू शकतो आपण. तर मी अतिशय लहान असताना म्हणजे केडर बेस कार्यकर्ता आहे मी. केडर कॅम्पच्या माध्यमातून मी घडत गेलो आणि एक काळ असा आला की विद्यार्थी संघटनेत काम करत असताना म्हणजे खऱ्या म्हणजे मान्यवर कांशीराम साहेबांनी जे काही आंबेडकरवादाची खरी ओळख करून दिली पूर्ण भारताला, की आंबेडकरवाद फक्त 14 एप्रिल आणि 6 डिसेंबर पुरता लिमिटेड ठेवला होता, परंतु आंबेडकरवाद हा केवळ फक्त साजरा करण्यासाठी नाही तर जगण्यासाठी असतो. की जगण्याची ओळख जी करून दिली त्या विचारातून मी घडत गेलो. आणि विद्यार्थी संघटनेत काम करत असताना वडील मजूर होते, मजुराचा एक मुलगा म्हणून मला आणि वेगळ्या कोणाच्या समस्या माहीत करून घ्यायची गरज नव्हती. त्या समस्या मी सुद्धा भोगलेल्या आहेत आणि त्या समस्येतून मार्ग काढत आपण कसं पुढे जायला पाहिजे आणि येणाऱ्या सोबतच्या सहकार्याला कसं न्याय मिळवून देता येईल ह्यासाठी प्रयत्न करत गेलो. आणि तीच एक ओळख होती, म्हणजे कोरीपाटी होती. समाजाने, लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी, अगदी भिक्षा मागणाऱ्या लोकांनी सुद्धा माझ्यावर विश्वास टाकून मला सुरुवातीला नगरसेवक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून एक संधी दिली आणि त्याचं सोनं करत असताना त्या ज्या समस्या त्यांच्या होत्या, भिक्षा मागणाऱ्यांची सुद्धा आज पक्की घर आहेत, हे काम मी त्या ठिकाणी राहून करू शकलो. तर माझ्या जी जडणघडण आहे, माझ्या कुटुंबाचा निश्चितच त्यात वाटा आहे, परंतु कुटुंबापेक्षा कितीतरी पटीनं समाजाचा वाटा आहे. कारण की त्यांनी जर म्हणलं नसतं की ही पोरं काहीतरी चांगलं आहे किंवा हे काहीतरी करू शकतंय, असं जर समाजानं म्हणलं नसतं, लोकांनी म्हणलं नसतं, तर मी इथपर्यंत येऊ शकलो नसतो, ही माझी खात्री आहे. तर माझ्या जडणघडणीमध्ये किंवा इथपर्यंत येण्यामध्ये निश्चितच खूप मोठा वाटा सर्वसामान्य लोकांचा आहे, जनतेचा आहे. आणि आज जे वाढदिवस होत आहेत तर मला माझी स्वतःची जबाबदारी वाढल्यासारखं वाटतंय, कारण की हे ज्यांनी सत्कार केला आहे माझा आत्ता, ते मी त्यांना एक आंबेडकर विचाराचा थिंक टँक म्हणतोय आणि त्या थिंक टँकने माझा सत्कार केला म्हणजे माझ्यावर आणखीन विचाराची जबाबदारी जास्त पडलेली आहे. तर मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे आणि या ऋणात मी कायम राहीन. मला या ऋणातून मुक्त व्हायची इच्छा नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या झोपडीतला अंधार जो नष्ट करेल असा कार्यकर्ता जो असेल तो माझ्या विचाराचा कार्यकर्ता आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाने तुमच्यावरती जबाबदारी टाकली. त्यांच्या भाषणातून सुर्वे सरांनी ते सांगितलं की आम्हाला विश्वासू नेता गरजेचा आहे, कारण जे चाललेत ती समाजाला सोडून पक्षाची जबाबदारी लोकांपुढे सांगतेत, पण माझ्या समाजाचं वाटोळं व्हायले हे कोण मांडाय तयार नाही. आणि बाबासाहेबाला ते अपेक्षा आहे की जर राजकारणात गेला तर माझ्या समाजाचे प्रश्न मांडणारा नेता असला पाहिजेत, असं त्यांचं मत आहे. तुमचं मत काय?
निश्चितच ज्या बाबासाहेबांच्या अपेक्षा आहेत त्या बाबासाहेबांच्या अपेक्षेनुसारच आपण आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे, जगलं पाहिजे. आणि सुविचार फक्त सांगण्याला, लिहून ठेवण्याला आणि कुठेतरी भाषणात सांगण्यासाठी नसतात. खरं तर सुविचार जगण्यासाठी असतात आणि ती जगत असताना जी काय सुख मिळतंय ते सुख अनुभवतोय मी. आणि ती अनुभवत असताना जे माझे मार्गदर्शक आहेत सगळेच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच असतील, मागासवर्गीय निवृत्त कर्मचारी संघटनेचे असतील, हे सगळेच जे काय मार्गदर्शक आहेत त्या मार्गदर्शकाकडून हे निव्वळ कर्मचारी नोकरदार म्हणून कधीच जगले नाहीत. हे एक कार्यकर्ता म्हणून माझी एक जबाबदारी आहे, समाजाचे निवड म्हणजे पालक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आतापर्यंत, तर त्यांच्याकडून मला भरपूर शिकायला भेटतं. इथून पुढल्या काळात देखील त्यांच्याकडून मला शिकायचं आहे आणि पुढल्या येणाऱ्या काळात बाबासाहेबांच्या महात्मा फुले, शाहू महाराज, शिवराय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांच्या विचाराचं प्रचाराचं कामाचं काम जे आहे ते मला काम करायचं आहे आणि त्या कामासाठी मी जोपर्यंत हयात आहे, जोपर्यंत मी काम करू शकतोय, जोपर्यंत माझं शरीर मेंदू चालेल तोपर्यंत मी ह्या विचाराच्या प्रामाणिक राहीन आणि त्या विचारासाठी काम करत राहीन, एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो.
एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्हाला खरं म्हणलं तर निसर्गाने पुन्हा जीवन दिलंय जगण्याचं, कारण मध्यंतरी तुम्हाला मुंडीवर एक गज पडला होता, ती मुंडीवर न पडता वेगळ्या बाजूला पडला आणि तुम्हीच आता नवीन जन्म झाला म्हणायला का हरकत नाही. याची परतफेड समाजाच्या बाबतीत कशी करणार?
<coughs> निश्चितच निश्चितच जे अपघात झाला त्या अपघातातून म्हणजे डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की त्या या अशा अपघातामध्ये एकतर कायमचा अपंगत्व येतं किंवा माणूस मरतो, याच्यापेक्षा दुसरं काय होत नाही.
तुम्हाला ते त्याच्यासाठीच
परंतु तू एकदम व्यवस्थित आहेस म्हणजे तुझ्याकडून काहीतरी शिल्लक राहिले असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. तुझ्याकडे बरंचसं काही शिल्लक राहिले काम आणि त्या कामासाठी तू व्यवस्थित आहेस तर निश्चित तुला काय होणार नाही, काळजीपूर्वक काळजी घे आणि काम करत राहा असं त्यांनी ज्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस मला पण लक्षात आलं की निश्चित खरंच आपल्याकडे काहीतरी जबाबदाऱ्या राहिलेल्या आहेत, त्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या अपघातातून वाचलो तर निश्चित त्या जबाबदाऱ्या मी काळजीपूर्वक पार पाडेन.
हे पृथ्वीराज चिलवंत आहेत. समाजाची, सर्वसामान्याची, गोरगरिबांची जी व्यथा आहे ती व्यथा पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर पडली आणि मी ती जबाबदारी जिवंत असेपर्यंत निश्चित करेन, कारण मी मरता मरता वाचलोय म्हणजे मला समाजाची सेवा करण्यासाठी पुन्हा जन्म अर्धवट राहिलेला पूर्ण मिळालेला आहे, त्याची मी 100% परतफेड करेन आणि समाजाचं कल्याण करत करतच मी माझं जीवन जगेन असं त्यांनी सांगितलं आणि सर्व कार्यकर्त्याचं समाधान व्यक्त केलं की माझा सत्कार, माझा सन्मान जे आहे त्याची परतफेड करण्याची जबाबदारी आता माझ्यावर आली, ती जबाबदारी फेडण्याचं काम मी आयुष्यभर करेन असं त्यांनी सांगितलं. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये पृथ्वीराज चिलवंत समाजाचा विश्वास कसा टिकवून ठेवतात ते, कारण असे म्हणणारे बरेच गेले, पुढे गेले, सत्तेत गेले आणि समाजाला बेमान झाली. ती वेळ येणार आहे का समाजाचा विश्वास टिकवून ठेवणार आहेत ते बघूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.